अध्याय दुसरा. स्त्रियांमध्ये कोणते नैसर्गिक दुर्गुण असतात? सामान्यतः खालील नैसर्गिक दुर्गुण स्त्रियांमध्ये असतात: खोटे बोलणे, कठोरता, छळ करणे, मूर्खपणा करणे, लालच, अपवित्रता आणि निर्दयता. जेवणासाठी योग्य पदार्थ आणि जेवण करण्याची क्षमता असणे, सुंदर स्त्री व तिला भोगण्यासाठी कामशक्ती असणे, पर्याप्त धनराशी व दान देण्याची भावना असणे हे काही सामान्य तपाचे फळ नाही. अध्याय दुसरा. कोणते आईवडील मुलांचे शत्रू असतात? जे आईवडील आपल्या मुलांना शिक्षण देत नाही, शाळेत पाठवत नाही अथवा घरी चांगले संस्कार करत नाही ते मुलाच्या शत्रूप्रमाणेच आहेत, कारण त्या विद्याहीन मुले विद्वानाच्या सभेत तसेच तिरस्कारित होतात जसे हंसाच्या सभेत बगळे. बुद्धिमान वडिलांनी आपल्या मुलामुलींना चांगले संस्कार केले पाहिजेत, कारण नीतिमान आणि ज्ञानी व्यक्तीचीच कुळात पूजा होते. या व्यक्तीने पृथ्वीवरच स्वर्ग मिळवला ज्याचा मुलगा अथवा मुलगी आज्ञाकारी आहे, ज्याची पत्नी त्याच्या इच्छेनुसार वागते, ज्याला आपल्या धनसंपत्तीवर खुशी आहे, जेवढे आहे तेवढ्यात तो समाधानी आहे. मुलगा तोच आहे जो वडिलांचे सांगणे ऐकतो. वडील तेच आहेत जे मुलांचे पालन पोषण करतात. मित्र तोच आहे ज्यावर तुम्ही विश्वास करू शकतात आणि पत्नी तीच आहे जिच्यापासून तुम्हाला सुख मिळते. जास्त लाडवून मुलांमध्ये चुकीची वागणूक पडते. त्यांना कडक शिक्षा देण्यामुळे चांगल्या सवयी लागतात. म्हणून मुलांना जरूरत पडल्यास दंडित करा, भलतेच लाड करू नका. अध्याय दुसरा. कोणत्या लोकांपासून दूर राहिले पाहिजे? असल्या लोकांपासून दूर राहा जे तुमच्या तोंडावर तर गोड गोड बोलतात पण पाठीमागे तुम्हाला नष्ट करण्याची योजना बनवतात. असे करणारे अशा विषाच्या घागरीसारखे आहेत जिच्यात वरून तर दूध दिसते पण खाली विष आहे. एक वाईट मित्रावर तर कधीच विश्वास करू नका. एका चांगल्या मित्रावर देखील विश्वास करू नका, कारण असे लोक जेव्हा तुमच्यावर नाराज होतात तेव्हा तुमच्या सर्व गुप्त गोष्टी बाहेर सांगू शकतात. अध्याय दुसरा. तुमच्या कार्यात यशस्वी होण्यासाठी काय केले पाहिजे? मनात काय करायचे आहे ते ठरवले आहे ते कुणासमोर सांगू नका. बुद्धिमान सारखे याला गुप्त ठेवा व त्या कार्यात पूर्णपणे स्वतःला झोकून द्या. मूर्खपणा दुःखदायी आहे, जवानी पण दुःखदायी आहे, परंतु यापेक्षा जास्त दुःखदायी दुसऱ्याकडे जाऊन त्याचे आपल्यावर उपकार करून घेणे आहे. प्रत्येक पर्वतावर माणिक मोती नसतात, प्रत्येक हत्तीच्या डोक्यावर मणी नसतो, सज्जन पुरुष पण सर्व जागी नसतात आणि प्रत्येक जंगलात चंदनाची झाडे नसतात.
असा एकही दिवस गेला नाही पाहिजे जेव्हा तुम्ही एक श्लोक, अर्धा श्लोक, चौथाई श्लोक किंवा श्लोकाचा एक पण अक्षर नाही शिकलेत. तसेच तुम्ही काही दान नाही केले अथवा एखादे पवित्र काम नाही केले. सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत वरीलपैकी कोणतेही एक कार्य करा. सर्व केल्यास तुम्ही यशस्वी व्हाल. एक ब्राह्मणाचे बळ हे तेज व विद्या आहे. एका राजाचे बळ त्याच्या सेनेत आहे. एका व्यापाऱ्याचे बळ त्याच्या संपत्तीत आहे. तसेच एका शूद्राचे बळ त्याच्या सेवेच्या निष्ठेमध्ये आहे. अध्याय दुसरा. कशामुळे मनुष्य नष्ट होतो? या सहा गोष्टी शरीरास बिना अग्नीच्या जाळून टाकतात. पत्नीचा वियोग होणे, आपल्यास लोकांकडून बेइज्जत होणे, कर्जबाजारी राहणे, दुष्ट राजाची सेवा करणे, येथे दुष्ट मालक, दुष्ट सरकार इत्यादी, गरिबी किंवा दरिद्री लोकांच्या सभेत जाणे, त्यांच्या सहवासात राहणे. हे सर्व लवकर निश्चित नष्ट होतात. नदीच्या किनाऱ्याला असलेली झाडे, दुसऱ्या पुरुषाच्या घरी जाणारी अथवा राहणारी स्त्री, बिना मंत्र्याचा राजा, मेरी सुनोवाले व्यक्ती किंवा स्वतःजवळ सर्व शक्ती ठेवणारे लोक, जो व्यक्ती दुराचारी, कुदृष्टीवाले तसेच वाईट ठिकाणी राहणाऱ्या मनुष्याबरोबर मित्रता करतात ते व्यक्ती लवकर नष्ट होतात. प्रेम आणि मित्रता बरोबरीवाल्यांमध्ये चांगली लागते. राजाच्या येथे नोकरी करणाऱ्यासच सन्मान मिळतो, जसे आजचे सरकारी अधिकारी, IAS, IPS इत्यादी. व्यवसायांमध्ये वाणिज्य सर्वात चांगले आहे, आजचे बँकिंग. तसेच उत्तम गुणांची स्त्री स्वतःच्याच घरी सुरक्षित राहते. वेश्येने निर्धन व्यक्तीस सोडून दिले पाहिजे. प्रजेला पराभूत राजास सोडून दिले पाहिजे. पक्ष्यांना फळरहित वृक्षांना सोडून दिले पाहिजे. तसेच पाहुण्यांना जेवण केल्यावर घरातून काढून दिले पाहिजे. आपल्याकडे तर आग्रह करतात की अजून राहून जा. ब्राह्मण भिक्षा मिळाल्यावर यजमानाला सोडून जातात. विद्यार्थी विद्या प्राप्त झाल्यावर गुरुस सोडून जातात आणि पशु जळालेल्या जंगलात सोडून जातात.